या ठिकाणी आपल्या बुद्धविहारच्या या बैठकी करता किंवा आपण त्याच्या पाहणी करता या ठिकाणी नालंदा बुद्धविहार या ठिकाणी सगळेजण या ठिकाणी जमलेलो आहोत. आजच्या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित भंती सुमोजी नागसेन, त्याचबरोबर शिवसाहेब देशमुख साहेब, पिनू शंकरदादा कांबळे साहेब, त्याचबरोबर Gawali sir, Gaikwad sir, More sir, Waghmare sir, Kadam sir, उपस्थित सर्व माझे बंधू भगिनी, आबा, सर्व माझ्या उपस्थित पिनू, त्याचबरोबर दीपक. आज खरोखर या ठिकाणी मनापासून आनंद होतोय की बरेच दिवस झालं, म्हणजे बरेच दिवस झालं की माझ्या डोक्यामध्ये एक बुद्धविहार बुद्धविहार एक सुंदर असं आकर्षक असं असावं आणि योगायोगानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या निमित्तानं सगळ्या माझ्या भगिनी त्या ठिकाणी गवळी सर मला मात्र सोडतच नव्हते. भाऊ भाऊ काय झालं म्हणायचे, परंतु थोडं काय मला जाग्याचा पण एक विषय होता, परत निधीचा, ह्या सगळ्या गोष्टीचा मी थोडाफार विचार त्या ठिकाणी करत होतो आणि थोडं थांबा मी करून देईल. तत्पूर्वी ही मागणी आली ना, आता पिनो पिनोचं सांगितलं, मला वाटतं मी दोन हजार चार ते नऊच्या पिरियडमध्ये आमदार असताना त्यावेळेस पण साहेब ही वास्तू आपणच मावशी ही वास्तू आपणच उभा केली होती, परंतु दुर्दैवानं ती या ठिकाणी इथं वापर त्याचा व्यवस्थित होत नव्हता आणि योगायोगानं गवळी सर किंवा माझ्या सर्व भगिनी या ठिकाणी तिची जबाबदारी घेतली आणि ही वास्तू शिवसाहेबांना पाठीमागं चर्चा झाली आपली गवळी सरांनी सांगितल्याप्रमाणे आणि या ठिकाणी याची काही काही अंशी आपण रिपेअरिंग केली.
दोन हजार चौदाला, दोन हजार चारला.
माझ्या माता भगिनींनी सुद्धा स्वतः योगदान देऊन बुद्धांची मूर्ती या ठिकाणी आणली व स्वच्छता वगैरे सगळी शंकरनं किंवा आणखीन सर्वांनी कांबळेंनी या ठिकाणी कलर वगैरे सर्वांनी या ठिकाणी दिला आणि काही लोकवर्गणीतनं आणि काही नगरपालिकेच्या निधीतून हा एक बुद्धविहार, नालंदा बुद्धविहार आपण या ठिकाणी एकदम सुंदर असं ठेवलेलं आहे. आणि आताच मागणी केली सरांनी, सरची मागणी म्हणलं की काय खरं नसतंय. आता शिवसाहेब ह्याचं पण वॉल कंपाऊंडचं वगैरे सगळंच पाटील करून घ्या, सगळी इस्टिमेट वगैरे, त्याचबरोबर पुढं थोडं शेड आणि या ठिकाणी भंतेजीला नागसेन यांना राहण्याकरता या ठिकाणी एक भिक्खू निवास भिक्खू निवास एक या ठिकाणी असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर या ठिकाणी माझ्या माता भगिनींना जे काही शौचालय, बाथरूम वगैरे आणि हापसा किंवा बोर या ठिकाणी सगळंच मी आता सांगतो त्यांना व्यवस्थित सगळ्या या ठिकाणी सुखसोयीचा अंदाजपत्रक बनवून याला थोडा वेळ द्या एक दोन तीन महिन्याचा. मला पहिलं टार्गेट जरा पैसे इकडे वापरू द्या आणि तिकडचे पैसे हे सगळं बनवून त्याला पण वेटिंगमध्ये ठेवतो. आणि तुम्हाला माहिती आहे सगळ्यांना की मी एकदा शब्द दिला किंवा बोललो किंवा एका एका गोष्ट थोडं, आता शेवटी सरकार आहे, सरकारकडनं निधी आणावा लागतो. आता जिथं काय अडचण येईल तिथं जेवढं मला झेपतं तेवढं मी आता पिनू सा पिनून सांगितलं. तिथं इमर्जन्सीच अशी होती, छत्रपती शिवरायांचा आणि परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे दोन्ही पुतळे आणायचे होते, तर त्या ठिकाणी शासनाने एक आट टाकली की पुतळ्यांच्या ज्या काही घटना घडतात त्यामुळं सेवाभावी संस्था किंवा व्यक्तिगत कोणीतरी पुढं आल्याशिवाय त्याला आम्ही एक रुपयाचा निधी देणार नाही. आता दोन्ही पुतळ्याला जवळपास सत्तावीस लाख रुपये आपण या ठिकाणी खर्च त्या ठिकाणी झाला. त्या ठिकाणी जिथं जिथं काही वाटतंय मला की जिथं आपल्याला सरकारची थोडी अडचण येते त्या ठिकाणी आपण एक, परंतु ज्या ठिकाणी शासनाचा निधी आपल्या या ठिकाणी पोचतो तो निश्चितपणानं तुमच्या सगळ्यांपर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी माझी असेल. त्याच्या बाबतीमध्ये कोणी काळजी करण्याचं कुठलंही या ठिकाणी कारण नाही. आणि सुरुवातीपासूनच आज आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे की मी माझा जन्म राऊतचाळीवरती झाला, मी कसं लहानाचं मोठं झालो, काय झालं, माझे आजोबा आजी लक्ष्मीनानी आणि खऱ्या अर्थानं आमच्यावरती संस्कार झालेले सोपान राऊतांचे आणि लक्ष्मीनानीचे. आता कांबळे साहेबाला किंवा बऱ्याच जणांना, कदम सरला, मोरे सरांना, गवळी सरांना काही जणांना माहीत नसेल, परंतु आमच्या आता आमचे सोनवणे नागजी त्यांना विनोला माहीत असेल सगळ्यांना की सगळी शेती त्या तिकडं आम्ही कसब्यात राहायचो, पण शेती त्या तिकडंच आल्यामुळं सगळा भाजीपाला किंवा माव माळवं दूध दुभत्याचा सगळाच व्यवसाय होत असायचा. पण एक वैशिष्ट्य त्या दोघांचं, म्हणून मी लक्ष्मी सोपान या दोन्ही नावावरती सगळं फिरतं, त्याचं एक कारण आहे. ह्या दोघांनीच कधी माझा त्या भागातला गोरगरीब समाज एक दिवस सुद्धा उपाशी झोपून दिला नाही, अशी त्या दोघांची कर्तृत्व. आणि त्या आजोबा आजीचा मी नातू आहे आणि त्यांनी जे संस्कार केले, साधं आता सांगायचं म्हणलं कौटुंबिक आपली बैठक आहे, साधे सगळी ताक जरी केलं माझ्या आजीनं पिण्याला माहित आहे तर हे बायानो इकडे ताक घेऊन हे म्हणजे ते संस्कार किंवा आजोबांनी एकदा दुष्काळ पडला होता, आमची तर राळे पिकले होते राळे, आणि सगळी इतकी बेकार परिस्थिती होती त्यावेळेस दुष्काळामध्ये, काय तर छप्पन साल असेल बहुतेक, सगळी इतकी बेकार उपासमार होती आमच्या अख्ख्या भागामध्ये. त्या राळ्यावरती कितीतरी दिवस सगळं अक्कान, कारण या ठिकाणी सुलाखे मालकांनी ज्यावेळेस मिल काढण्याचा एकोणीसशे चौतीस साली काकासाहेब सुलाखेंनी निर्णय घेतला होता, त्यावेळेस आजोबांच्या तिन्ही भावांनी त्या ठिकाणी जागा दिली आणि त्या ठिकाणी मिल, आणि त्या मिलमुळं <clears throat> सगळं बौद्ध समाज बांधव जो आहे तो त्या ठिकाणी येण्याचं प्रमुख कारण की खेड्यापाड्यामध्ये जी उपासमार होत होती आणि आमच्या शेतजमिनी तिकडे होत्या सगळ्यांच्या, आणि त्या ठिकाणी आजोबा आजीने ती आजोबांच्या भावानी जागा मिलला दिली आणि काम करण्याकरता मिलमध्ये मजुरी करण्याकरता सगळी गोरगरीब खेड्यातून शहराकडे लोंढा चालू होता, त्यावेळेस जागा राहायला नसायची, ये इथं राहा असं. आणि शेवटी ती आम्ही आंबे वाल्मिकी आंबेडकर ही योजना त्या ठिकाणी राबवली. आता त्या ठिकाणची लहान लहान घर होतात, तसं आम्ही ते सगळं डिमॉलिश करून आणखीन चांगल्या पद्धतीनं तिथं ती योजना राबवतोय. असा तो सगळा लोकमान्य चाळ, राऊत चाळ, जयशंकर चाळ असा तो सगळा काळ. आणि योगायोगानं आम्ही राऊत चाळ किंवा दोन चार भागापुरता आमचं राजकारण दादांचं असायचं. दादा नगरसेवक होते, दादाही सगळ्यांना किराणा दुकान होतं सांभाळून घ्यायची आणि कुणाच्या काय अडी अडचणी असल्या तर सातत्यानं दादाही सोडवायचे. आणि त्यांचे खऱ्या अर्थानं आजोबा आजी आई वडिलांचे संस्कार म्हणून आम्हाला पण पुढं राऊतचाळीवरचं सगळं वातावरण आणि थोरल्यांचे सगळे संस्कार आणि राजकारणात आल्यानंतर मग आम्ही वास्तव पाहिलं साहेब, हे सगळं राजकारण कसं आहे. आणि खऱ्या अर्थानं आमचा किसन बापू असेल, बाबू होवाड असेल, किंवा माणिक गायकवाड असेल, अनिल वाघमारे असतील, ही सगळी जुनी माणसांची सगळीजण मी नव्याण्णवला निवडणुकीला उभारलो. आमच्या दादाला पण स्कूटी किंवा कुठली मोटरसायकल पण येत नव्हती. ही सगळीजण सगळी बौद्ध समाजाची दादाजी सगळे आमच्या सहकारी एक वीस पंचवीस जणांचा टप्पा सायकलवर माझा प्रचार करायला जायचे सगळेजण गावागावी. हे नव्याण्णवला. आणि कुणाला वाटलं पण नव्हतं की मी एवढी मतं घेईल. दुर्दैवानं तीनशे मतानं पराभव झाला. आणि ज्यावेळेस रावचळीवरनं हा विषय सुरू झाला तो मग भीमनगरमध्ये आला, सोलापूर रोडला आला, चारशे बावीसकडे आला किंवा सगळ्या वस्त्यामध्ये आला की बाबा राजभाऊचं कुटुंब कसं आहे. आणि त्यावेळेसपासून शिवसेनेत पण होतो मी, शिवशक्ती आणि भीमशक्तीचा मेळावा पण भगवंत मैदानावरती आपण घेतलेला होता. आणि मी सातत्यानं सर्वच म्हणजे बौद्ध समाजाचा विषय असेल किंवा मराठा समाज असेल किंवा छोटे छोटे मुस्लिम असतील, आता मुस्लिम समाजाला सुद्धा आपण येथे नमाजमध्ये दोन गट होते, एवढं भांडणं लागायची की ईद आली की मारामाऱ्यापर्यंत पोलीस स्टेशनला प्रकरण जायचं. तिकडं तो नाईकवाडींचा ईदगाह त्या ठिकाणी होता, तिथं नमाज पडताना आम्ही मग शिवसाहेब आम्ही आलो, इथं एक एकर एक दीड एकर जागा जवळपास त्यांना सगळी व्यवस्थित मशिनरी लावून करून दिली. तिथं ईदगाह पण बांधून दिला, तो विषय संपला. म्हणजे सांगायचं तात्पर्य की सगळ्या समाजाला जे गोरगरीब समाज आहेत त्यांना सभागृह जागा असणं किंवा मी पिनून मागा सांगितलं तळमळीने की मी पाहिलेलं आहे. आता आमचं पिनू तर एवढं एवढं स्वतः लय लहान होता, भीमा होता, आमचे भगवान मामा होते पिनूचे आजोबा, आणि दारात एक उकरंडा होता साहेब, ती दरवर्षी पाणी ह्याच्या घरात आळ्या आणि ती इंजिन आणून माझ्याच नशिबाला पाणी काढायचं. आमच्या चाळीनं असे दिवस काढलेले आहेत. आणि ह्या ज्या गोष्टीची जाणीव आहे लहानपणापासून जे सर्वसामान्य गोरगरिबांच्या भावना किंवा वेदना ह्या सगळ्या डोळ्याने बघितलेल्या आहेत. त्याच्यामुळं मी राजकारण म्हणून करत नाही, मी तुम्हाला सांगतो राजकारणात काय कुणाला काय पण नौटंकी करता येते, पण मी माझं माझं सामाजिक कार्य किंवा मी काय करायला पाहिजे समाजासाठी ह्याची जाणीव. आता शेतामध्ये पाणी नसल्यावर काय अडचण होती मी पाहिलेलं आहे. एक बंधारे पाच सहा टाकले आमच्या चाळीवरती तर किती बागायत झालं ती मी माझ्या डोळ्यांनी, तो बंधारा मी आपल्या शासनाची सुद्धा योजना नव्हती त्या काळामध्ये, जवळपास माझ्या माहितीप्रमाणे बघा नव्वद साली एकोणनव्वद नव्वदला मी बंधारा टाकला आणि त्या बंधाऱ्यावरती कांदे आणले, आपल्या सावळाराम शिंदेनेच कांदे माझे घेतले होते. म्हणजे त्यावेळेस सुद्धा मला म्हणजे त्या कांद्यावरती मी तीन एकर जमीन घेतली होती. म्हणजे पाण्याचं महत्त्व काय, गोरगरिबांचं काय, शेतकऱ्यांचं काय, ह्या सगळ्या गोष्टी प्रॅक्टिकली लहानपणापासून काम करत असताना पाहिल्या. त्याच्यामुळंच कुणी जरी मला काम सांगितलं तर माझ्या तोंडात नाहीच येत नाही. आता कांबळे साहेब असा येतात, तुमचा जर परवा दिवशी प्रश्न सोडवताना मला इतकं कठीण आहे तरी सुद्धा मी सोडवायला लागलो. काय मला तुम्ही नेलं एकदा नागसेनजी एकदा कुठे घेऊन गेले आणि ती माझ्या तोंडात ओतून गेलं की मला ते माझा जीव कसा होतो की आपण ही कधी करायला पाहिजे. आणि मला शिवसाहेबाला किंवा सगळ्या तालुक्यातल्या अधिकाऱ्याला माहित आहे की काम करण्याची पद्धत. म्हणूनच आज आपण तालुक्यामध्ये एवढा मोठा विकास करू शकलो. आज ह्या सभागृहाच्या सगळ्या कडेचा पण विषय आपण करू, परंतु <clears throat> सगळ्यात माझं जे स्वप्न होतं या ठिकाणी की बुद्धविहार एक सुंदर असं व्हावं, की बुद्धविहारची हे चित्र त्याच्यामध्ये किंचितसा थोडाफार बदल होईल, सगळ्यांनी बघून घ्या. आम्ही काय दुसरी कॉपी काढतो. आणि अशा रीतीनं आपण त्या ठिकाणी जवळपास वीस बावीस गुंठे काही जी जागा लागेल ती जागा त्याला आपण हे करू. एक चार पाच हजार स्क्वेअर फूटचं ते बुद्धविहार असेल त्याचं शो वगैरे तशाच पद्धतीचं आपण करण्याचा प्रयत्न करू. आणि त्याच्या पाठीमागं एक वीस बावीस गुंठे जागा येईल. साधारण एक एकरचा तो पीस आहे आणि एक एकर किंवा दोन पाच गुंठे, आता थोडं ते करेक्ट मला सांगता येणार नाही, पण जागा मोजल्यानंतर लक्षात येईल. एक एकरला एक दोन पाच गुंठे कमी जास्त एवढाच विषय होईल. आणि त्याच्यामध्ये पा पाठीमागं सुद्धा सुंदर अशी गार्डन सुद्धा आपण त्या ठिकाणी करू की म्हणजे जेणेकरून सगळ्याला त्या ठिकाणी बुद्धविहारला आल्यानंतर किंवा त्या ठिकाणी आपण प्रार्थना केल्यानंतर किंवा कार्यक्रम केल्यानंतर त्या ठिकाणी आपल्याला एक शांत असं बाकडे वगैरे छानपैकी टाकून आपल्याला म मस्तमध्ये आपल्या कुटुंबाला लेकराबाळाला त्या ठिकाणी बसता येईल अशा पद्धतीचं नियोजन आपण त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि हे काम लवकरात लवकर पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून सर अजिबात काळजी करू नका, हे लवकरात लवकर आपण पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून माझं तर टार्गेट आहे, नशिबानं मला साथ द्यावी या येणाऱ्या वीस पंचवीस दिवसामध्ये उद्घाटन करण्याचं आणि काम सुरू करण्याचं माझं मानस आहे. फक्त चुकून जर काम निधी पडण वगैरे सगळं होईल, चुकूनच फक्त जर आचारसंहितेत अडकलं तर म्हणजे काम होणार, कामाला कोणी आता रोखू शकत नाही. काम हातात घेतलंय, हा विषय क्लिअर झाला, ह्याचा विषय काही नाही. लवकरात लवकर आता सोमवारी ह्याचा ठराव होईल, मंगळवार बुधवारपर्यंत टेक्निकल सँक्शन येईल. आपण पुढच्या आठवड्यामध्ये निधी ह्याला उपलब्ध करण्याच्या दृष्टिकोनातून मी शासन दरबारी मी चाललोय मुंबईला मंगळवार बुधवार, त्या ठिकाणी हा विषय आपण क्लिअर करण्याचा प्रयत्न करू. निविदाही लवकर काढू, त्याची वर्क ऑर्डर ही कशी आपल्या पदरात पडते ही बघूया. सगळी प्रक्रिया आपल्याला जलद गतीनं राबवण्याच्या दृष्टिकोनातून हा विषय आपण या ठिकाणी करणार आहे. कांबळे साहेब, एक विषय दोन विषय तुमचा पण विषय सोमवारी मी मिटवतो अशा रीतीनं. आणि मला सगळ्यात मोठा आनंद असा होतोय, ज्यावेळेस मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा उभा करण्याच्या बैठका घेतल्या. छत्रपती शिवरायांचा आता शिवसृष्टी झाली, मग माझी भावना होती की परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पण पुतळा आपण उभा राहिलेला असावा. बैठकावर बैठका, ह्याचं एक मत त्याचं एक मत, माझं डोकं <laughs> मलाच काय कळेना की मी काय चुकतोय का, माझ्याकडनं काय चूक होती का. परंतु तो पुतळा सुद्धा माझ्या माहितीप्रमाणे वीस पंचवीस तारखेच्या दरम्यान येतोय. छानपैकी त्याचं स्वागत सगळेजण करा. तो पुतळा आपण आनंदामध्ये भव्य अशी मिरवणूक काढून नगरपालिकेत ठेवा किंवा कुणाकडं कुणाच्या स्वाधीन करायचं असलं समाज बांधवांच्या त्यांच्या स्वाधीन मी ती पुतळा पण करतो, तोही विषय आपला क्लिअर होईल. आणि सगळ्यात मोठा आनंद मला होतोय की ज्या ह्या थोर पुरुषांनी परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना लिहिली, ज्यांच्या घटनेवरती आज कोर्ट कचेरी कायदे जग चालतंय, जगामध्ये सगळी सगळ्यात मोठी लोकशाही आज नांदते चालते, त्या कोर्टासमोरच हे बुद्धविहार होतं, ह्याचा मला मनापासून खऱ्या अर्थानं आनंद आहे. आणि आपण लवकरात लवकर या ठिकाणी पूर्ण करू असं सगळ्यांना अभिवचन देतो. आणि या ठिकाणी गवळी सर, आपण सगळ्यांनी जरी आम्ही कामात असलो तरी मी तुम्हाला प्रामाणिकपणानं सांगतो, एखाद्या कार्यक्रमात जरी थोडं आता त्या दिवशी पण कांबळे साहेबांचं तसंच झालं, तुम्हाला पण तसंच झालं, माझ्याबद्दल फक्त कधी गैरसमज करू नका कार्यक्रमाला. अडचण अशी होती, तुम्ही एकदा माझ्याबरोबर एक दिवस फिरा, तुम्ही म्हणता नाही राजूभाऊचं डोकं आहे का काय, असं होतंय की सकाळी सहाला मी बाहेर पडलो घराच्या फिरायला, थोडं व्यायामला जातो एक दीड दीड तास, आणि त्यावेळेसपासून जी बहु पाणी आलं नाही, बहु कचऱ्याची गाडी आली नाही, इथनं जी सुरुवात असती संध्याकाळी साडेदहा अकरा वाजेपर्यंत नॉनस्टॉप माझा फोन सुद्धा पी एच्या हातात नसतो, माझ्या हातात असतो. आणि एवढं काम पूर्ण सगळ्या तालुक्याचं काम करून माझ्या कुटुंबासाठीच पण मी एक दोन तास माझा उद्योग व्यवसाय, आपल्याला पण माहीत आहे की उद्योग व्यवसाय केल्याशिवाय समाजामध्ये किंमत पण नसती आणि आपला प्रपंच पण खऱ्या अर्थानं राजकारण करताना बघणं गरजेचं आहे. मग तोही काम आणि इकडलं काम डबल लोड माझ्यावरती पडतंय, त्यामुळे एखादा दिवस कामाला मी चुकणार नाही किंवा कमी पडणार नाही. फक्त हजर राहताना एखादा दुसरा काही गैरहजेरी राहिली तर शिक्षकासारखं रागावू नका एवढीच विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.